Gojiri Kitchen Garden आपलं स्वागत आहे आणि माझ्या चॅनलवरती असणाऱ्या सर्व गोड ताईंना माझा नमस्कार. आणि पाहू शकता हे कांद्याचं शेत आहे आणि यामध्ये तांदूळाची भाजी होती ती आपण खुडली आहे. तर रानातली ताजी ताजी भाजी आपण काढून आणली होती, पाहू शकता. आणि मस्तपैकी आता ती थोडीशी सुकली गेली आहे आणि आता ही भाजी अशा प्रकारे असते आणि तांदूळ तर हा शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. तर अशा मस्तपैकी खुडून घ्यायचा, पाहू शकता. आणि लाल देठं असतात या भाजीची आणि चवीला खूप छान लागते आणि आपल्या यामध्ये विटॅमिन सी असतं आणि आपल्या शरीरासाठी ते फायदेशीर असतं. तर अशा प्रकारे मस्तपैकी ही रानातली ताजी ताजी भाजी आहे. जाड देठं असतात ती घ्यायची नाहीत आपल्याला, अशी कवळी देठं आहेत ती सर्व देठं घ्यायची आहेत, कारण देठामध्ये जीवनसत्व असतं, पाला खालून काही उपयोग नाही. तर अशा पद्धतीमध्ये आता आपण सर्व भाजी येथे निवडून घेऊया आणि भाजीवरती पांढरे टिपके देखील नाही, पाहू शकता रानातली भाजी असल्यामुळे अजिबात पांढरे टिपके देखील नाही आहेत. अशी ही मस्तपैकी रानभाजी आहे. तर आता ही भाजी आता आपण निसून घेऊया, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आता इथे भाजीसाठी आपल्याला हिरव्या मिरच्या लागणार आहेत आणि लसूण आणि दोन मोठे आपण कांदे घेतलेले आहे. तर आता लसूण आणि आता लसूण सोलून घेऊया आपण. आणि मस्तपैकी रानातली भाजी आणि गावरानच लसूण आहे घरचाच आणि घरचेच कांदे आहेत, त्याच्यामुळे भाजी खूप चवदार होणार आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण लसूण सोलून घेतलेला आहे आणि आता हिरव्या मिरच्या आपण देठं काढून घेऊया. ही भाजी लाल तिखटातली किंवा हिरव्या मिरचीतली पण करू शकतो आपण, दोन्ही प्रकारे ही भाजी केली जाते, परंतु आज मी हिरव्या मिरचीतली भाजी करणार आहे. तर आता आपण कांदा हा बारीक चिरून घेऊया. अशा प्रकारे आपण बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. आणि जर लहान मुले ही भाजी जर खाणार असेल तर हिरवी मिरची आणि लसूण हा वाटूनच घालायचा, कारण का लहान मुलांना मिरची काढता येत नाही आणि मिरची खाली तर तिखट लागू शकते भाजी. तर अशा पद्धतीमध्ये वाटून जर घातली तर सर्व भाजी मिक्स होते आणि मुलांना तिखट देखील लागत नाही. हिरवी मिरची आणि लसूण आपण वाटण करून घेऊया. आता भाजी आपण स्वच्छ धुवून घेऊया. चूल पेटून घेऊया. चूल पेटली आहे आपली, कढई ठेवून घेऊया. आता कढई छान गरम झाली आहे, तेल टाकून घेऊया. तेल छान गरम झालं आहे, यामध्ये आपण जिरे टाकून घेऊया. ते छानपैकी तडतडले आहेत. आता यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. कांदा थोडासा जास्तीचाच टाकायचा या भाजीसाठी. आता कांदा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे.
तर आपला कांदा चांगला परतला आहे, गुलाबी रंग येईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण हिरवी मिरची टाकूया. मिरची चांगली परतून घ्यायची आहे. आता मिरची चांगली परतली आहे आणि मस्तपैकी लसणाचा खमंग असा वास येत आहे. आणि या भाजीमध्ये लसूण आणि कांदा फार महत्त्वाचा आहे. तुम्ही लाल तिखट टाकलं तरी चालू शकतं. आता आपण भाजी धुवून घेतलेली आहे, ती टाकून घेऊया. आता भाजी आपण वर खाली करून घेऊया. पाहू शकता मस्तपैकी भाजी ही परतली गेली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया. आणि थोडीशी परतून घ्यायची, त्याच्यानंतरच मीठ टाकायचं आहे, म्हणजे मिठाचा अंदाज येतो. आता पुन्हा एकदा आपण परतून घेऊया आणि ही भाजी परतत परततच राहायची आहे. झाकण अजिबात ठेवायचं नाही आहे, नाही तर झाकण ठेवलं तर जास्त पाणी सुटतं या भाजीला मिठामुळे आणि भाजी शिजण्याला देखील वेळ लागतो. आणि ही तर रानातली ताजी ताजी भाजी आहे, त्याच्यामुळे पटकनच शिजली जाणार आहे. त्याच्यामुळे आपण झाकण अजिबात ठेवणार नाही आहे. आणि रानातली जरी नसली, विकत जरी भाजी आणली तरी झाकण ठेवायचंच नाही आहे, कारण का पाणी सुटल्यामुळे भाजी ही पटकन शिजली जाते आणि मग उगाचच पाणी आटवत बसावं लागतं. आता परतून घेऊया आपण. आणि तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाजी करून पहा, खूप चवीला छान लागते, भाकरीबरोबर चपातीबरोबर खूप छान लागते आणि अतिशय गुणकारी आहे, शीत आहे. आता ही पाच मिनटं आपण अशीच परतत राहणार आहोत. पाहू शकता मस्तपैकी पाणी सुटलं गेलं आहे आणि या पाण्यामध्येच भाजी ही वाफवली जाते, त्याच्यामुळे झाकण अजिबात ठेवायचं नाही. पाहू शकता आपली भाजी मस्तपैकी शिजली गेली आहे. तर खाण्यासाठी आपली भाजी इथे तयार झालेली आहे. खाली उतरून घेऊया आपण. तर तांदळाची भाजी. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच अशी तांदूळाची भाजी करून पहा.
खूप छान झालेली आहे. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाजी करून पहा हिरव्या मिरचीतली.